तर आज मी तुम्हाला तर पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की जर मला जर काही भेटलं तर समजा इंस्टाला, आपल्या इंस्टालाच म्हणते, यूट्यूबला ह्याला जर मला काही जर भेटलं तर मी नक्कीच काहीतरी मी चार घास दुसऱ्याच्या तोंडामध्ये घालायचा प्रयत्न करीन. तर नमस्कार भावांनो, पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर आजचा ब्लॉग का नाही इतका छान आणि नादर आणि एकदम सुंदर होणार आहे. तर हे बघा, हे मी आज बनवायला लागले गोड जेवण. हे वांग्याची भाजी तयार करायची. हे बघा हे वांगे, हे बघा ह्या पुऱ्या, इकडं अजून ह्या अर्ध्या तळल्यात हे बघा इथं. आणि ह्या हे बघा ही भाऊजाई आहे, ही भाऊजाई तिथं काय दिव्याला ओळखतातच तुम्ही. ती माझी बहीण, ही मैत्रिणीची मुलगी आहे संध्या, तुम्ही तर संध्यालाच ओळखतातच. तर इथे बी माझी बहीण आहे साईडला उभा, पण तिला मध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळे तिनं धरला व्हिडिओ. तर आज का नाही गोड जेवणाचाही करायचा. आटा बॅग दोन आणल्या आता, एक मोठ्याच्या पायल्याचं समजा होतंय ते पीठ, तेवढा आटा. गल्लीला सगळे जेवण आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण ह्या जेवायला, पण आधी तुम्हाला सांगितलं असतं दोन दिवसांनी तर तुम्ही सोबतच आला असतात, पण नाही सांगितलं. माझं पण अचानक ठरलं हे, थोडंसं बोलताना इकडं कर, पण त्याच्यामुळे आधी लक्ष देते इकडं, नाही तर वांग्याची भाजी बिघडन. तुम्हाला म्हणलं असं दोन दिवसांनी, पण मी अचानक ठरलं, त्याच्यामुळे मी काय हे केलेलं नाही. तर मित्रांनो माहिती का, वांग्याची आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. तिकडं बटाटे पाण्यात टाकलेत, काही वांगे काय टाकले तिकडं. तर का नाही लयच खरंच मसाल्याचा ह्याचा चांगला छान वास यायला लागलाय. तर पूर्ण ब्लॉग खरंच बघत राहा, लयच मस्त. तेव्हा का माझी भाऊजाई कशी करायला लागली पुऱ्या, काय पुऱ्या करायला, चपाती एवढं हे करते आणि ढकणाने पुरी काढी ती, <laughs> तिच्या जीवा एवढीच पुरी निघती. तर झालं दिलं चढून.
तसे नाव ठेवू नका पुरेला.
हा नाव ठेवत नाही
एका पुरीमध्ये आउट झालं पाहिजे माणूस.
मी ना नाव ठेवत गे, नाव नाही ठेवत.
आधीच बाजूला एकच पुरी वाढायची.
एकच पुरी वाढायची. काय तेल कमी पडते का काय की बाबा.
माय मोनालिसा आता गप्प घर
हे दिदे तेवढं त्या बटाट्याची घेतीस का इकडं बघू ना दिदी, बटाट्याचं बघू ना घे, चल
हा कुठं या बटाट्याच्या
आणा गय.
कुठं आहे?
ते काय समोर मावच्या तिथं ते पाणी निघलं गड्या काळं
बितलंय का नाही बाई त्याला?
अरे
पाणी बी हाय ना बाई त्याच्यात. हा.
पाणीच, मग पाणीच पाहिजे ना आपल्याला.
त्यात पाणी आहे खाली आणि वर ते गेले. लय दुखायले आता तर लय दुखायला लागले या.
कोणी त्यांना धर, त्यांना धर, त्यांना धर.
पुऱ्या कोण करलं बाया फुगाना झाल्या ते आमचं लय डोकं. हा, हे काय हे बघा.
ते बसते का नाही ह्याच्यामध्ये? होय का बसते का नाही ह्याच्यामध्ये?
एक पुरी तीन पुऱ्या फुगत, पहिला इथं हे तसलं होतं पण हे नव्हतं काढायला डबल
नाही ना माझं बसत का
लय बेकार लय बेकार.
वांगे लय आले बाई हातामध्ये असे पटकन पण.
वीस रुपये घेतले बाई तिने तेवढ्याला.
बटाटे यायना गेले, बटाटे लयच मऊ लागायला लागले.
नाही, मी लिंबाच्या काड्या घालते.
काडी दे ना.
होय ग बटाटे अर्धे सांडायला लागले.
नाही नाही लिंबाची काडी किती मग असं
जाऊ द्या मला जेंट्स तर करणार चांगले.
सोन्याच्या नाही मला आवडत, सोनं
अगं मला हे हलत का नाही?
होय.
हे हलत का नाही?
बोलून धरायला.
कोणाला बोलू? हजारे आय इकडे या, पळा पळा, मला मदत करू लागा,
आता भाजीला रस्सा कसा होणार आहे?
काय झालंय?
मला मदत करू लागा या, चला.
पप्पा घरात जाऊन बसले तर आचार्य इकडे वरडती आहे.
अगं मग आ त्याचा
आचार्य वरडत तिकडे.
भय परत बसतच नाही.
हे हलवा बरं, चला.
अबो, इतकं मोठं भरलं आता ते हलवा येते का?
मग तेच म्हणाले कसं हलवायचं बघा.
नाही, रसा आणि हे कसं बनवणार आहेस मग
आता रस्सा थोडा होणार नाही.
त्यात रसा करायचं नाही आपल्याला जास्त, थोडक्यातच रसा
हा.
सरबत करायचं.
बनवायचा आहे. तर हे हलवायचं बघा आता, चला.
एकीकडे सरवा करायचं.
आता माझ्या कसं हलवायचं बघा, जास्त झाले ना मग आता.
ते बटाटा काढ, आपण सुक करू आणि त्यांना डबल.
आता आम्ही काय करावा?
बघू ना, मोठा आजच ना.
अरे ते वरच काढून.
अरे लय येड्यावर केलंस ना तर.
मोठं पातेलं पाहिजे त्याला, मोठं.
मला कुठं जायचं आता?
मोठं बघून पाहिजे होतं, त्या बघून पाहिजे होती भाजी माहिती का?
मोठं मोठं झालं.
कोणच्या भोगण्यात?
त्या मोठं बघून आहे त्याच्यापेक्षा.
ते तरी काय लय मोठं आहे लगे एवढं.
नाही नाही.
नाही की सेमच आहे ते, उच्च
गरम बिल आहे रे बाबा.
काय नाही, जास्त हेच करायचं नाही, भाजीच करायची नाही,
आहे आणि हे पाणी
जरा आता पकडीन ह्याला.
रसाच
सुक कसं
पकडीने कशाला धरायचं?
करायचा नाही,
वाढायचं?
अरे गुले
सरबरीत करायचं.
रस्सा बी असा
ते उलताना बी भारी छोट
नॉर्मल नॉर्मल
नॉर्मल
घाम पुसून घेते
भाजी पाहिजे,
दिसते लय पातळ
आधी, म्हणजे घाम पडल्यावर काय ना
पण ते कमी आवश्यक हे होत ना.
उलताना छोट भारी आहे.
म्हणजे पाणी देखील
अरे लय बेकार केलं काम हे तो.
फक्त मसाला झालं नाही का मोठा हलवायला.
हलवाय पण त्याच्यात हे व्हायला पाहिजे ना.
तुम्ही तर वरच्या वर घालवायला,
असू द्या.
हा
मसाला कसा मिक्स होईल?
हं.
तुम्ही वरच्या वर घालायला मसाला कसा मिक्स व्हायचा? आधार आहे असं.
दोन्ही हाताने करा.
कसं
मम्मी असं हातानं.
हा
अरे बाई,
अरे आयडिया देते.
मी सांगणार आहे नंबर एक.
त्याला हे करायला पाहिजे होतं.
ग्रेव्ही.
हा. अरे येड्यावानी केलंस रे.
आयुष्य देव फुटलं तेल कसं आता निघतो कसं
अरे
तुम्ही करायला काय नेमकं? तुम्हाला पोरीला मदतीला तुम्ही काम वाढवायला लागलात.
ते फुटलेलं आहे का ते तिकडून असं
मला पोळायला रे का म्हणून ओरडायलीस? हा.
बुकाट
हा भुगरा टाका ते टावेल.
नको तिकडे.
अगं माय कोणी बनवलं म्हणते हे असं कोणी बनवलं असतं?
कसं आहे?
कसं बनवायचं हे? वरच्या वर हलवलं, खाली बुडत हलवलं का?
अगं व्हिडिओ चालू आहे तुझा.
काहीतरी निबर पाहिजे ना.
आता हलवायचं
ए पुरी चाटवून तुमच्याकडचं चाटू तुम्ही घ्या, चाटून ह्याला
अगं अर्ध वत की ह्याच्यात.
निबर पाहिजे, निबर पाहिजे.
अर्ध वाचायचं कसं करायचं?
डबल करायची.
कर पुन्हा मिक्स आणि टाक पुन्हा.
तुम्ही लय हाय गे माय.
चाटवते नाही का पापड्याला करतो
खाली वर या पातेल्यात करायचं, नंतर त्याच्यामध्ये टाकून द्यायचं.
अगं आमच्या खाली लाव तिकडे एक.
ते खालीवर झाला असं पण ते उलताना जाईन मोडून सगळं.
तुम्ही बस
मग
जाऊ द्या ना, मोडलं तर मोडू द्या.
अर्ध काढ ह्याच्यातलं, पुन्हा वरून टाकू.
अर्ध काढ, अर्ध काढ.
पटपट टाक गई बिचारे.
त्याच्या खालचा जाळ कमी करा.
हे कुठे आहे?
अगं तेल बी कमी झालं त्यातलं.
पोळत आहे. पोळून
नाही, तेल कमी झालं. हे धर टाक. नाही आता एवढं मग बस कर, एवढं तळून काढलं की तेल टाकू, गरम होत आहे डबल.
एक बारा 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 बारा. दोनदा कर म्हणे, दोन भाज्या कर,
हा
मामी
ह्याला ह्याला
दोन
मामी बस कर.
बटाट्याची भाजी वेगळी केली असती तर बरं झाली असती.
भोगण्यात कर. काय कर, मिक्स कर.
हो
आहे का नाही?
हम्म.
मिक्स उगाच केलं.
बटाट्याची जरा सपक सपक.
हा, लय गरम आले बाबा, उभा राहू वाटा नाही.
इकडं बघा, इकडं बघा.
आता हलवा.
इथं तेल होतं ना करा.
मला काय वाटायला माहिती का,
बटाटा टाकायचं नाही खरं ह्याच्यात.
नाही टाकू दे बटाटे, त्याला काय होतं?
ते कान खरंच वाटायला.
मला हे कानच बाजूला काढून वाटायला लय दुखायला या.
काय कर, ऐक ना, अजून वांगे काढ त्यातले. बटाटे राहू दे, बटाटे राहू दे, वांगे वांगे घे.
वर तुका ते पाक भाजी गय.
हे लावा गं थोडं
आणखी
वांग्यामध्ये
बाई.
हलवा हलवा हलवा.
ही वांग्यामध्ये वांग्यामध्ये घे ना.
बरं वाटतं का मला?
कुठेच नाही लांब.
करपलं तर खालून.
दुखायली लय बरं.
नाही करपत.
अय खरं तेलाचं ध्यान राव कोणतरी मला.
हा, आता आला मसाला वरी. आधी खालीच होता.
हलवायचं नाही.
धरा ना मग हलवा गड्यावणी जरा उचका वरी.
इळा घे इकडे.
जेवण करायला.
काय आचारी आहेत म्हणते मग.
या बघ असं असतं आहे का?
बुडाबाई नव्हतं तेल टाकायला मसाला यायचा कसा येईन वर?
आलं बरं. हे काय आला मसाला घ्या बघ आहे का? धर तू तू धर असं धर.
म्हणत होते सकाळी बुडाबाई नाही.
धर लवकर. निबर लाग मी निबर होड काय नाही.
निवार निवार हो का? हा
तिथं असतात आमच्या साडी पुन्हा पौर्णिमा.
वडा वडा आता काय घाबरू नका. नवी स्टाईल इळ्यांनी हलवायची भाजी.
इलाजच नाही त्याला. हे ओढताना जाईन मोडून. मोडा नका पण ते ढकला ना त्यानं.
ह्यांना.
काय
आमच्या बी तिथं जाऊ जाऊ बसते.
धर ओढून.
हम्म?
थांबा आता.
वरची लय नंबर झाली ना.
ते पोरगी रडायली बघ, ताना टोचलं किती.
हलवा.
ती किरकिर म्हणूनच करायचं.
उरी उरी आपल्या का आधी लक्षात आलं नाही उरी उरी हलवावं लागेल.
नाही तसं नको टाकू त्याकडे तेल राहिलं असतं.
बघ, मी तरी आयडिया सांगितली.
हो बाया.
आऊ.
आणि दाजीचं काय बाबा, इळ्यानी दाजी कापते तर वांगे.
पण आता मसाला प- हे झालं, तेल टाका पाहिजे थोडं अजून.
त्याला तेल टाका बाई.
तेल
अगं लय लमड तेल झालं त्याच्यामध्ये बाई. नुसतं तेलकट बी खाऊन मजा आहे का?
बॉय आमच्या संध्या राणी निघला ना.
अरे लय गरम झालं मी.
काय दीदीचं तेल बघा.
आता मी कसं काढू सांग बरं, बोळ पाडू का त्याला हाताने?
हॅलो.
अरे ते असं धर, असं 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 निघते ते लय, पण ते फुटले का त्याला खाली.
हा बोला. आज पाणी सोडलं काय तुम्ही? यायला दुपार नाव पाणी घालायला.
काय नाही होत, नुसतं तेल खालतो मला. निघतच आहे पण त्याच्यामध्ये.
आ
काळी चटणी कमी टाकू दे.
ए मम्मी, काळी चटणी टाकू, काळी चटणी.
हो हो
दीदी हे धर तिकडं तेल.
काळी नाही टाकली, तांबडी टाकली मी.
यायला यायला. तेच म्हणलं पाणी सोडलं असलं तर मग उगं चक्कर होईल.
चांगले होईल ना?
आ
नरम होईल की.
तेल बघा हे.
मी यायलो मी यायलो
तेल लागतं फुटले.
मीच यायलो.
नीट करा संध्या, नीट नाही पण.
दीदीला पाजायचे तेल.
का म्हणून बिचारीला बिचारी करायची का नाही? हा, तू आली का तुला थांब जरा, तुला सांगते.
आलो आलो आलो.
तू आवर लवकर देतो कढई लवकर.
धर बरं आता धर जाम.
नाही जरा बाबा.
जाम धर आता.
हुशार आहे मी बघ.
दीदी या बुडाला लय पुरे तेल राहायला लागलं.
धर जाम बघ आता.
तुमच्या कसं दिमागात आलं नाही?
नाही बाई,
हा
तुमच्या कसं दिमागात आलं नाही?
लय तेल टाकू नको.
मागापासून काय तर हुडकायचंच होतं पण ते मिळालं नाही.
लय लवकर काय लवकर निपटायचे का?
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
काढायचं नाही लगे तिथं बसवा, ती म्हणेन बस इथं कर.
कबर गेलं पळून मग.
लागला आता, चला.
तुमच्यासारखं जीव देऊन मला कबर नाही म्हणे.
त्या तेल टाकायचं पुढं.
तेल टाकायचं, थांबा ना, गरम होईल. उकळाच मारायला इकडे ती. मी एकदा घातली होतं.
हे कोणाला भाजी हलवा येत नसली, जमत नसली, जास्त दाटण झाली तर अशी भाजी हलवा.
इळा घेऊन भाजी हलवा घ्यावा बघा.
हो, हलवा.
क्वालिटी एक नंबर येईल.
हलवा
विशेष नाही.
हलवा दाजी.
जमलं की लय भारी झाले माहिती काय?
लय हा. हम्म. होत असत.
मग नुसतं तेल लाव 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 केल्यावर.
ऐसे करते करते ऐसा हो गया असं भाई
होय, मग तेल लाव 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 केल्यावर.
आहे का नाही?
होय ग? ह्याला झाकून ठेवायचं का असं?
हा मग?
इकडे तेल कमी नाही. उकडल की ते.
जरा सांगितलं त्याला करायचं अंडा
पाणी टाक नाही ह्याच्यात आता.
तेल कटायला लोक होती त्याने.
झाकायचं, उकडू द्या ना त्याला थोडस, आहे का नाही ग?
नको का?
हं.
मधल्या मध्ये उकडू द्या ना, म्हणजे मग छान लागेल.
कर आता बस बस, मला लय गरम होतंय रे.
इळा द्या बाबा, इळा द्या.
थोडं हवा खाऊन या, हवा खाऊन या. अजून हलवा या, एकदा हलवून द्या ना कोणाचा.
इळा द्या की इळा द्या.
आता मला काय बोल.
दाजीला इकडून दिवा आणि तिकडून दिवा.
अरे
पुढं दाजी.
इळा दे ना इळा.
कशाला?
खालून बोल पण तेल काढत असतं या.
नगे, तिकडे घ्या, दुसरा इळा आहे.
मला लय कसं व्हायला बाबा.
खालून नसतं बळ पडत दात असल्यावर काय करीना जात की म्हणे.
टाक बघ- बघून पालत कर त्याच्यावर. आओ, बघून पालत कर.
आ. हो ना.
धर तेल, तेल धर, त्यात टाकू नको.
हं. लाव जाळ सर, लाव पुढं.
नग ब- करपण खाली हे असंच बरं आहे.
खालचं डागल.
थोडं पाणी पाणी टाका.
पप्पा घाम सुटून त्याला आता. बुजे पाणी तर दे ना.
काय करू टोचलं?
आणि खेत टाकू तुम्ही कोण लाटले लगे दोन होते इथं. तू कारभार कशीच करतो, काय तरी करतो. हा
नाही, आपणच लागतो त्याला.
असं गरमायलंय नुसती वापच निघाले कुठून वापच. काय करा. हे बघा पुरी नंबर एकच.
घाम निघालाय म्हणलं. फुगानात ना दिदे पण.
फुगात्यात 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 गेलाय, छान आहे का?
त्या बाया नीट करणं झाल्यात, फुगाना झाल्यात. ऐ, म्या केलेले फुगल्यात नुसत्या.
तू बागा तेल निघताव ना बाई, नाही तर तेल राहायला लागले पुऱ्यात.
त्या ह्याच्यामध्ये टाकले का चाळणीमध्ये का बरोबर?